dhananjay munde यांचे निकटवर्तीय walmik karad हे पुण्याच्या cid ऑफिसमध्ये आज शरण आलेले आहेत. पवनचक्की खंडणी प्रकरणात सुद्धा ते आरोपी आहेत आणि संतोष देशमुख खुनाच्या प्रकरणात सुद्धा त्यांचा हात आहे असं बोललं जातंय. त्यांच्यावर तसे आरोप होत आहेत. त्यासाठी मोर्चा सुद्धा beed मध्ये निघाला होता आणि आज अखेर ते शरण आलेले आहेत. आज त्यांचे अनेक समर्थक इथं उपस्थित आहेत, तर त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आज जाणून घेऊयात. तुम्ही वाल्मिक कराडांचे समर्थक आहात आणि तुम्ही आज cid office समोर आलेले आहेत. तुम्हाला माहिती होती ते सरेंडर करणार आहेत?
सरेंडर करणारे आता हे सगळे सरेंडर म्हणजे ते त्यांचं काय विशेष नाही, ते होणारच होते. त्यांना माहीत होतं की बुवा आपल्या विनाकारण गुन्हा येतोय अंगावरती, तर ते काय येतोय काय हे याच्यासाठी येणारच आहेत ना ते.
तुम्ही काय म्हणून आला तिथे?
अण्णावर अन्याय का होतोय असा? अण्णांनी स्वतः ना आता संतोष देशमुख ते आमचे भाऊच आहेत, कारण की जाती जातीत जर अशी तेढ निर्माण झाली तर हिंदू धर्म संपन, हिंदू धर्म संपल्यावर मग सगळा कोणताही व्यक्ती अडचणीत येऊ शकतो सर्वसामान्य. माझं हे मत आहे की जो अण्णावर जो आरोप होतोय, जो अन्याय होतोय, तो अन्याय झाला नाही पाहिजे. आणि जे राजकारणाचा विषय तो अण्णापर्यंत न्यायलाच नाही. अण्णाचा विषय अलग आहे, राजकारणी व्यक्तीचा विषय अलग आहे आणि राजकारणी व्यक्तींनी अण्णाला असं टॉर्चर करू नये ही माझी भावना आहे.
पण जर निर्दोष होते तर अण्णा एवढे दिवस पळत का होते?
अण्णाचा पळण्याचा उद्देशच नाही ना. अण्णाला एखाद्याला जर विनाकारण जर हे होतं आहे तर अण्णा काय बोलणार आहेत? शेवटी त्यांना माहीत होतं की आपण आता जरी काय केलं तरी उद्देश हे होता त्यांचा की आपला याच्यामध्ये काही संबंध नाही, तरी आरोप केला. अण्णा ना तिथं गेले ना त्यांनी मर्डर केला ना काही. ज्यांनी मर्डर केला त्यांना शिक्षा झालीच पाहिजे कायद्यानुसार, संविधानानुसार, हे माझं मत आहे. कारण की तो संतोष देशमुख तो आपलाच माणूस आहे आणि तो आपलाच राहणार आहे, असं काय नाही. भारतीय एकच आहेत, सगळे एकच आहेत, हे असं मी तत्वाचा या माणूस आहे.
तुम्ही आज वाल्मिक अण्णांनी आज सरेंडर केलंय, तुम्ही आज इथे कसे काय पोहोचला?
त्यांच्या सपोर्टसाठी आलो होतो आम्ही परळीवरून.
ओके,
मीडियाने जे चालू होतं.
पण तुम्हाला काय अशी कल्पना मिळाली होती की अण्णा सरेंडर करणार आहेत?
नाही नाही, अण्णा सरेंडर करणार हे आम्हाला मीडियाकडूनच समजलं होतं.
ओके, तर काय म्हणून पाठिंबा दर्शवण्यासाठी आलाय?
हो, पाठिंबा दर्शवण्यासाठी.
पण एवढा खुनाचा आरोप होतोय, खंडणीचा गुन्हा दाखल झालाय,
खोटं आहे ते. खुनाच्या आरोपाबद्दल अण्णाचा काहीही संबंध नाही आणि खंडणीचा सुद्धा नाही. ह्याचा न्याय मिळवण्यासाठी तुम्हाला आता cid तपास करणार आहे आणि न्यायदेवतेवर विश्वास असल्यामुळं ते स्वतःहून हजर झाले, नाही तर त्यांनी अटकपूर्व दाखल केली असती ना. त्यांना ते अधिकार आहे ना.
पण गेले 20 दिवस ते फरार होते, तर कशासाठी?
हो, मग ते विचार करत होते आता काय केलं पाहिजे. मग शेवटी त्यांना वाटलं बाबा cid जी आहे, cid जी लावली ती जे काय असतं ते समोर आणेल ना cid. Sudarshan गुल्हेचा आणि वाल्मिकांनाचा काहीही संबंध नाही, त्यांचा काय संबंध?
पण त्यांच्यासोबतचे अनेक फोटोज, व्हिडिओज
अहो किती कार्यकर्ते त्यांना, एक आहे का तुम्हाला किती 1 लाख फोटो दाखवतो मी.
sharad pawar साहेबासोबत पण आहेत.
हो, sharad pawar साहेबासोबत आहेत. कोणाचं?
सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराडांचं खंडणीमध्ये.
कशामध्ये? खंडणीमध्ये. मग खंडणीमध्ये आता ह्यांनी घातलं त्याला काय करणार कोण?
आता असं आरोप तुम्ही मुख्यमंत्र्यावर आरोप केला म्हणजे मुख्यमंत्री खुनी होतो का?
पण आरोप तर कंपनीने केलेत ना, आवादा कंपनी.
कोणत्या? अहो खोटे आरोप केले ह्यांनी, प्रेशर करून खोटे आरोप करायला लावले हे लोक. आता त्यांना तिथं कंपनी का चालू करायची ना, लोकांच्या प्रेशरखाली त्यांनी हे गुन्हा दाखल केला.
जितेंद्र आव्हाड असं म्हणतायत की वाल्मिक कराड सिरियल किलर आहेत, काय वाटतं याबद्दल?
खोटं आहे ते आहे त्यांच्याविषयी उगं. आता देव माणूस आहे ते. माझ्या आता ह्याच्या मुलीचं ते हृदयाचं ऑपरेशन करण्यासाठी अण्णांनी 2 लाख रुपये दिले. माझ्या मुलाला ॲडमिशन MBBS करण्यासाठी अण्णांनी मदत केली. माझा मुलगा आता थर्ड इयरला आहे आणि वर्षानुवर्ष अण्णा मदत करतात. असे अनेक जण आहेत. मी तर आम्ही फक्त दोघं जण आहेत, असे अनेक जण.
भरपूर आहेत,
तुम्ही परळीला आल्यावर तुमच्या लक्षात येईल, तुम्ही याच एकदा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की अण्णा खरंच खुनी आहे का देव माणूस आहे ते.
पण याआधी अनेक जणांचे खून वाल्मिक कराडांनी केलेत असे आरोप होत आहेत, तर काय?
खोटं आहे ते. त्याच्यामध्ये माझ्या भावाचा सुद्धा खून झाला होता. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी पवारसाहेब गटातला उपाध्यक्ष बबन गीते हा होता आणि आता हायकोर्टामध्ये चालू आहे, खाली सुटली केस, हायकोर्टामध्ये मी अपील केलेला आहे. आणि आता जे बापू आंधळेचा 6 महिन्यापूर्वी मर्डर केला त्याच्यामध्ये ते फरार आहे, त्याचं तर कुणी नाव तर सुद्धा घेत नाही.
त्याच्यात पण मुख्य आरोपी ते, मुख्य आरोपी.
आणि हे आता आता 6 महिने झालं फरार आहे, त्याचं कुणी नाव घेत नाही. आणि जितेंद्र आव्हाड म्हणतात, जितेंद्र सुरेश धस आका आहे, त्यांनी आता बुट्या गायकवाडचा मर्डर केलेला आहे त्यांनी आणि निर्गुण खून केला. ते फक्त गरीब आहे म्हणून त्याचं कुणी उचललं नाही, एवढंच आहे फक्त.
काही केलंच नाही तर इतके पोलिसांपासून ते पळत का होते वाल्मिक कराड?
कोण? अहो कुणी भेणारच ना. नवीन काहीतरी आरोप आता 302 करा, कुठं फाशीत द्या, कुठं काही म्हणाल्यावर माणूस भेणारच ना.
नाही, परंतु
माझ्या घरावर संघटित गुन्हेगारी पद्धतीनं 50 जणांनी माझ्या घरावर हल्ला करून गरोदर स्त्रीला मारून बबन गीते ते आहे.
ह्याच्या घरात हा ते सोडून दिले. जितेंद्र आव्हाड त्याची बाजू घेतात,
आणि आता 10 वर्षानंतर मी माझी केस चालू असून आता बोर्डावर माझी केस आलेली आहे.
मग तुम्हाला काय वाटतंय,
तर बबन गीते खरा संघटित गुन्हेगारीचा बादशाह आहे beed जिल्ह्यातला.
तुम्हाला काय वाटतंय वाल्मिक कराड यांच्यावर खोटे आरोप का केले जातात असं तुम्हाला वाटतं?
खोटे आरोप फक्त एकामुळे की एकतर सामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती आणि त्यामुळे लोकप्रियता जास्त वाढलेली आहे आणि ती लोकप्रियता आमदाराला सुद्धा जड पडते, त्याच्यामुळे त्यांनी ते हे विषय
हो
कोण आमदार?
आमदार हे सगळे जे विरोध आता सध्या करत आहेत नाव घेऊ घेऊ ते आमदार
धनंजय मुंडेला जड पडते का? ते परळीचे आमदार आहेत.
dhananjay munde साहेबाला नाही, dhananjay munde साहेबांचे कार्यकर्ते त्यांना आणि मुंडे साहेबांनाच
हा बर.
काम करतात, जनतेचं काम करतात beed जिल्ह्यामध्ये जेवढं.
आनंद वाटतो त्यांचा कामाचा, द्वेष कोणाचा वाटत नाही.
धनंजय मुंडेवर बी राजकीय आरोप होत आहेत, त्यांना वाचवलं जातंय, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही खोटे.
खोटं आहे ते, खोटं आहे.
फक्त एक असा विषय झालाय, एक सध्या तुम्हाला beed जिल्ह्याची स्थिती सांगतो.
साहेबाचा तर काही संबंधच नाही.
हा,
आधी म्हणले की कोणता घुले मास्टर माइंड आहे, त्याच्यानंतर म्हणले विष्णू कोणता तरी चाटे मास्टर माइंड आहे, पुन्हा अण्णा, पुन्हा त्यानंतर dhananjay munde साहेब आणि त्यानंतर वांजारी समाजाला टार्गेट करले सध्या लोक डायरेक्ट समाजाला.
समाजाचा जो गुन्हा झालाय
हां हां
मला एक सांगा, संतोष देशमुखची
हां
कोट्यावधी रुपये,
हो
हत्या झाली की नाही?
हां नाही, जी हत्या झाली ती दुःखदायी आहे आणि त्याचा आम्ही
कोट्यावधी रुपयाची खंडणी गोळा
मान्य आहे आम्हाला.
OBC म्हणून सुद्धा असं नाही की कोणतं ते मराठा समाजाचे होते, आमचे ते बंधूच होते.
पण त्यामध्ये वाल्मिक अण्णा यांचा काही संबंध सध्या तरी आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला माहिती.
मी परळी
हां हां हां
ज्या आरोपींना अटक झाले ते आरोपी वाल्मिक कराडांच्या जवळचे आहेत की नाही?
खोट आहे ते.
ते त्यांना ते खोटं आहे, आणखीन ते निष्पन्न झालेलं नाही.
वाल्मिक कराड सामाजिक कार्यकर्ते आहेत ना, साहेबाचे PA आहेत ते.
सामाजिक कार्यकर्ते ते. आणि फोटोचा विषय राहिला तर माननीय sharad pawar साहेबांसोबत सुद्धा वाल्मिक अण्णाचे फोटो आहेत, त्याच्यामुळे फोटोमुळे तुम्ही त्यांना गुन्हेगार समजू नका.
कोण आता आम्हाला मीडिया मार्फत सगळं माहीत झालं ना. नाही नाही नाही, त्यांचं काय,
नाही ना, ते आमचे कार्यकर्तेच नाहीत ना,
कोणाला?
ते आमचे कार्यकर्तेच नाहीत.
ते आमचे कार्यकर्तेच नाहीत आरोपी.
आमच्या एका ओळखीच्या व्यक्तीला तिथं पत्रकाराच्या गाड्यात तो घाबरल्याहून झाला, म्हणून आम्ही त्याला बाजूला काढत होतो.
नाही नाही.
तर हे होते वाल्मिक कराडांचे समर्थक. या समर्थकांच्या प्रतिक्रियांवर तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि logical siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.